काय गेला माऊल्या? काय झालं आज? बोला ना भाव. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी karannikhade आपल्या farmasset या युट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आज तारीख 19 February 2025, वार बुधवार, सकाळचे वाजले 9 आणि आपण आहोत पिंपळगाव बसवंत बाजार समितीमध्ये दररोजच्या प्रमाणे कांद्याचे निलाव बघण्यासाठी. दररोजच्या तुलनेत आवकेचा विचार करता मित्रांनो, आवक कोणत्याही प्रकारची वाढ झाली नाही किंवा घट झाली नाही. आवक आहे तेवढीच आहे कालच्या एवढी. जवळपास या उभ्या लाईनी आहे ट्रॅक्टरच्या 19 लाईनी आणि चार चार लाईन या पिकअपच्या आहे, बाकी थोड्याफार वेटिंगला आहे. तेवढीच आवक आहे, कोणत्याही प्रकारची आवक घट किंवा वाढ झाली नाही. पुढील 5 ते 10 मिनिटांमध्ये बाजारभाव जाणून घेऊ. आज थोडासा बाजारभावात बदल आहे मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. क्वालिटीनुसार प्रतवारीनुसार तुम्हाला बाजारभाव बघायला मिळेल. हायेस्ट, लोएस्ट आणि मीडियम क्वालिटी, गोल्टा क्वालिटी, खाद तिची सगळे बाजारभाव तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो मित्रांनो. आपण जवळपास ट्रॅक्टर आणि पिकअपमधील दोन्ही पण सरासरी बाजारभाव दाखवतो मित्रांनो, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत बघून जा आणि एक लाईक करून जा मित्रांनो. धन्यवाद. ट्रॅक्टरचे निलाव चालू झाले मित्रांनो, क्वालिटीनुसार बाजारभाव जाणून घेऊ. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. नंतर पिकअपचे पण व्हिडिओ टाकलाय, त्याच्यामध्ये तुम्हाला सरासरी बाजारभाव जाणून घेऊ. ट्रॅक्टरमधील पहिलं गुलटीचा ट्रॅक्टर आहे, क्वालिटी बघू शकता गुलटीची. काय भाव गेली दादा गुलटी? 1400, 1400. क्वालिटी बघू शकता. कुठली दादा गुलटी? भाटगावची गुलटी. काय भाव गेली? 2200 रुपये जाईल. ताजा कांदा आहे, 2200. क्वालिटी बघू शकता.
पोळ कांदा आहे ना, वडाळी भाऊ केदुरंबो आहे.
कोळ कांदा वडळीचा आहे. ओके, चालेल चला. 2200 ना?
2200.
ठीक आहे, धन्यवाद. हा सुपर रेड कलर मध्ये क्वालिटी बघू शकता, कांद्याची क्वालिटी बघू शकता. 55 प्लस साईज आहे, रेड कलर. काय बघायला दादा? 2825 रुपये. कुठला कांदा? कातरणीचा कांदा आहे. नारळी का चायना आहे? नारळी. 2825 ना? ठीक आहे. ताजा कांदा आहे, क्वालिटी बघू शकता. ॲव्हरेज माल आहे मीडियम साईज मध्ये. काय झालं दादा? 1600. कुठला आहे कांदा? ठीक. हा रेड कलर मध्ये क्वालिटी बघू शकता, 45-50 प्लस साईज आहे. काय भाव झाला दादा?
आज कमी गेला आज.
आज किती गेला?
काय 2200 गेला काल मग गेला.
2200. काल किती गेला होता? ठीक आहे, आज 200-400 रुपये डाऊन आहे डायरेक्ट.
हा.
गाव कोणतं आपलं?
सिंधू.
400 ते 500 रुपयेपर्यंत डाऊन. ठीक आहे, चालेल. किती गेला हा? 2200 ना? ओके, 2200.
काय करायचं सांगा बरं आता काय करायचं आज झाले.
अचानक कशामुळे मग आवक काही नाही तेवढी, कशामुळे काय?
त्यांनाच माहिती ना.
हा ना, काय होतं काही कळत नाही.
खेळ खोटा मग त्याच्यामध्ये पुरी भेटत नाही.
हं?
हा, आधी अशी परिस्थिती आज काय होईल सांगा बरं.
बरोबर आहे,
लग्नाला पुरी भेट नाही.
3200 जाणारा मला आता तू पाहिलं का?
बरोबर आहे. हाच माल जवळपास शनिवारपर्यंत 3000च्या आसपासच जायचं.
नाही ना, 3500 ना.
हा, 3500 पर्यंत.
बाया भेट ना का कांदे कापायला.
हा, कांद्याची काय परिस्थिती? अजून किती माल आहे तरी शिल्लक?
माल भरपूर आहे हो. माल नाही राहिले, लाल नाही, लालचे माल नाही राहिले आता.
माल कमीच आहे. ठीक, आता उन्हाळा चालू होईल भाऊ गावठीमध्ये.
लालचे नाही राहिले.
ठीक आहे, चालेल चालेल. गाव कोणतं माऊली आपलं?
सिंधुवरचेच आहे आम्ही.
सिंदूर. ओके, धन्यवाद. काय गेला हो दादा?
काय बघायला? हा जवळपास 45-50ची साईज आहे मीडियम साईजमध्ये. किती गेला? 2100 ना 2200 झाला बा जवळपास. 2200, 2200 रुपये. क्वालिटी बघू शकता मीडियम साईजमध्ये. कुठला आहे आता कांदा? वडनेरचा आहे. हा मीडियम मिक्स आहे. क्वालिटी बघू शकता. याच्यामध्ये जवळपास 45 पासून तर 55-60 पर्यंत साईज आहे. मीडियम मिक्स कांदा आहे. काय भाव गेला दादा?
2270.
2270. कुठला आहे कांदा?
खडक माळेगाव.
खडक माळेगावचा. 2270 rupees medium साईजमध्ये. काय गेला माऊल्या? काय झालं आज? बोला ना, भाव तर सांगा भाव. हा, 2200 रुपये. कुठला आहे कांदा? कालचा 1800. ताजा कांदा आहे, क्वालिटी बघू शकता. 1800 रुपये, 1800. कुठला आहे दादा कांदा? सावरगावचा.
19.
कोणता हा का? 1900 रुपये मीडियम साईज मध्ये. क्वालिटी बघू शकता कांद्याची. कुठला आहे दादा कांदा?
पालखेड मिरची.
आणि गोल्टीचा काय लावला?
900 रुपये.
900 रुपये. ठीक. शिंदवडकर काय गेला?
2290.
2290 रुपये गेला आज. काल काय गेला होता माऊली आपला? 2691 रुपये गेला होता. ठीक आहे. आज लेट डाऊन, 400-500 रुपये डाऊन आहे भाऊ. ठीक आहे, चालेल, चला. काका, आपला आहे का? आपला आहे का? काय गेला? 1600 रुपये. मीडियम साईजमध्ये ताजा माल आहे. क्वालिटी बघू शकता. कुठला आहे आता कांदा? परसूलचा आहे. रेड कलरमध्ये मीडियम साईजमध्ये क्वालिटी बघू शकता कांद्याची. काय गेले आज? 2200 रुपये. कालच्या तुलनेत आज किती डाऊन आहे तरी सर? 400 ते 500 पर्यंत डाऊन. ठीक आहे, चालेल, चला. कुठला आहे दादा माल आपला? शिंदवडचा आहे. बाबा, हा काय गेला हो? काय गेला काका? 1900 रुपये झाला आज. शेतकरी नाराज आहे मित्रांनो. क्वालिटी बघू शकता. कालच्या तुलनेत जवळपास 400 ते 500 रुपये डाऊन आहे अचानक मार्केट. काय भाव गेला दादा?
2100 रुपये.
2100. कुठला आहे कांदा? शिंदवडचा. 2100, 2100. क्वालिटी बघू शकता कांद्याची. 50 प्लस आहे, पण आज कमी गेला.
चॅनल काय नाव नाही?
farmasset, karannikhade farmasset. दादा, 2000. ताजा कांदा आहे मीडियम साईज मध्ये. क्वालिटी बघू शकता. कुठला आहे दादा कांदा? दरसवाडीचा. किती गेला हो काका? 2280 रुपये, 2280 rupees. Quality बघू शकता कांद्याची. जवळपास 50-55 प्लस साईज आहे. काल काय किती गेला होता दादा?
काल नव्हता आज.
काल नव्हता का? ठीक, ओके. काका, किती गेला हा?
1652.
1652 रुपये मीडियम साईज मध्ये. क्वालिटी बघू शकता कांद्याची. ॲव्हरेज माल आहे 1652. शिंदवडाच का? उर्दूळचं. 2151 रुपये जायले मीडियम साईज मध्ये. क्वालिटी बघू शकता कांद्याची. 2151 rupees. कुठला आहे कांदा? शिंदवडचा आहे. ठीक. हा, हा 2151 जाईल, 2151 रुपीज. कुठला आहे दादा कांदा?
बहादूर.
तिसगाव बहादुरीचा आहे. ठीक आहे, चालेल चालेल, ओके, धन्यवाद. 1880 ताजाच कांदा आहे वाला. क्वालिटी बघू शकता कांद्याची. 1880. कुठला आहे कांदा? खडक जामचा.
2183, 2283.
2200 की 2100? 2222 रुपये.
2222.
कुठला आहे कांदा?
कुंभारी.
कुंभारीचा कांदा आहे, 2222 रुपये. क्वालिटी बघू शकता, 45 ते 55 पर्यंत साईज आहे.
2183.
2183 रुपये मीडियम साईज मध्ये ताजा कांदा आहे. कुठला आहे दादा कांदा? चांदवडचा आहे. कुठल्या? 2035 रुपये जायल्या. मीडियम साईज मध्ये मिक्स आहे थोडासा कांदा. 2035 रुपये. कुठला दादा कांदा? सावर. किती गेला माऊल्या हा? 2100, 2100. क्वालिटी बघू शकता, मीडियम साईज मध्ये मिक्स आहे, क्वालिटी ॲव्हरेज माल आहे. कुठला दादा कांदा? रेडगाव. तिसऱ्या लाईनीपासून पिकअपची निलाव दाखवतोय मित्रांनो. क्वालिटीनुसार बाजारभाव जाणून घेऊ. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, जेणेकरून तुम्हाला क्वालिटीनुसार, प्रतवारीनुसार आणि बियाणांनुसार बाजारभाव बघायला मिळेल. याची क्वालिटी मित्रांनो जवळपास 50+ साईज आहे रेड कलरमध्ये. काय भाव झाला दादा? 2240 रुपये जाईल. क्वालिटी बघू शकता कांद्याची, 50+ आहे. काल काल का परवा? शनिवारी. ठीक आहे. आज किती गेला?
आज 2200.
2240 रुपये. ठीक आहे. आपलं काय गेलंय? क्वालिटी काय गेला?
2000.
2000 रुपये. हा रेड कलर मध्ये 45-50+ साईज आहे मीडियम साईज मध्ये. काय भाव गेला काका? 2200, 2200 रुपये. कुठला कांदा? शिरसाण्याचा कांदा आहे, 2200 रुपये. मीडियम साईज मध्ये क्वालिटी बघू शकता कांद्याची रेड कलर मध्ये. हा 1800 रुपये जाईल गोल्टी. क्वालिटी बघू शकता गोल्टीची रेड कलर मध्ये. कुठली दादा गोल्टी? शेलुपुरीची. माऊली गोल्टी?
ही गोल्टी 1500 रुपये.
1500. कुठली गोल्टी? उर्दू चांदवड. काका, काय गेली गोल्टी? ओ काका, किती गेली गोल्टी?
1000 रुपये.
1000.
1000 रुपये.
कुठली गोल्टी?
शिरसना.
शिरसाण्याची गोल्टी. काय वाटतं?
500 तुटले.
500 रुपये तुटले आज.
तुटले.
ठीक. काय गेला माऊल्या? हा 2300 रुपये जाईल. क्वालिटी बघू शकता कांद्याची, रेड कलर मध्ये मीडियम साईज मध्ये. कुठला आहे कांदा? तळेगावचा. याच्या आधी काय भाव गेला?
याच्या आधी 2700 गेला होता.
काल होता परवा? ठीक आहे, चालेल चालेल. काय गेला माऊल्या? 2040 रुपये. क्वालिटी बघू शकता मित्रांनो, ताजाच कांदा आहे, 2040 मीडियम साईज मध्ये. कुठला आहे कांदा? चालू का? चांदूर.
2281.
2281 रुपये. कुठला आहे कांदा?
कातरणी.
कातरणीचा कांदा आहे.
लावलेले आम्ही.
लावेल का? कोणतं बियाणं?
नारळी.
नारळीचं. ठीक आहे, चालेल चालेल. सांगू ना, कॉन्टॅक्ट देऊ ना, तुमचे नंबर सांगून द्या.
9075773034.
ठीक आहे, चालेल. कोणाला घ्यायचं असेल नारळी तर यांना कॉन्टॅक्ट करा, संपर्क साधून घेऊन टाका.
720 रुपये. रेड कलर मध्ये क्वालिटी बघू शकता कांद्याची, क्वालिटी बघू शकता. जवळपास 50 प्लस साईज आहे, 45-50 प्लस. काय भाव झाला दादा? 2352 रुपये. कुठला कांदा? तळेगावचा कांदा आहे. डबल पत्ती का? हा 1751 रुपये जाईल. क्वालिटी बघू शकता, मीडियम साईज मध्ये ॲव्हरेज माल आहे. कुठला आहे कांदा? गोराळ्याचा कांदा आहे. ताजाच आहे ना?
हो दादा.
हा 2000 रुपये जाईल. क्वालिटी बघू शकता कांद्याची, 2000 रुपये ॲव्हरेज माल आहे मीडियम साईज मध्ये. कुठला आहे काका कांदा?
वडळीची पब्लिक पाहत राहते.
काय गेला दादा?
कॅन्सल केली गाडी.
कॅन्सल केली का? काय झालं? बोल्या. हा 2540 रुपये जाईल. क्वालिटी बघू शकता, 55 प्लस साईज आहे रेड कलर मध्ये. कुठला आहे दादा कांदा? रायपूरचा. डबल पत्ती का?
डबल पत्ती नारळी.
ठीक आहे. याच्या आधी काय भाव जायचं? काल परवा 3 पर्यंत जायचं. हा काय गेला हो काका? मीडियम साईज मध्ये क्वालिटी बघू शकता, ॲव्हरेज माल आहे मीडियम साईज मध्ये. किती गेला? 21. कुठला आहे कांदा? वाजझरी साखरी. ठीक. हा 2212 रुपये मीडियम साईज मध्ये क्वालिटी बघू शकता कांद्याची, ॲव्हरेज माल आहे. कुठला आहे कांदा? नांदूरचा. किती गेला दादा? 2167 रुपये. कुठला आहे कांदा? कातरणीचा कांदा 2167. चायनाचा आहे का? ठीक. नारळी. किती झाला दादा? 2280 रुपये. कातरणीच ना? विसापूर काय? ठीक आहे. 2280 रुपये होईल मीडियम साईज मध्ये. किती तुटेले आज मार्केट?
600-700 रुपये.
आज. ठीक. गेला काका?
2260.
हा 2260 रुपये झाले रेड कलर मध्ये. 50 प्लस साईज आहे सगळी रेड कलर. कुठला आहे काका कांदा? निंबाळ्याचं. बियाणं कोणतं आहे? घरगुती. काय गेला माऊल्या?
याला ना 2400 रुपये.
हा 2400 रुपये झाला. याच्या आधी
कालच्यापेक्षा 500 रुपये कमी झाले डायरेक्ट.
काल किती गेले होते?
काल 3000 रुपये जायले.
हाच कांदा होता का?
हा, हाच कांदा.
ठीक. काय कारण नेमकं काय तुटायचं? आवक तर नाही तेवढी.
आवकच वाढली असेल ना आता.
कुठं आवक आहे एवढी?
तर पण बाहेर वाढली ना, त्याच्यामुळे कमी झाली असेल.
काय आता काय सांग, एका दिवसात एवढा फरक म्हटलं अवघड आहे.
खूपच मोठा बदल झाला.
2251 रुपये. कुठला आहे कांदा? रानवडचा कांदा आहे. 2251 रुपये रेड कलर मध्ये, 50-55 प्लस साईज आहे. बियाणं कोणतं आहे? घरगुतीच का? पुण्यातलं. ठीक.
शिवजयंतीचं गिऱ्हाईक जादा असेल.
काय भाव झाला?
19.5.
1950. कातरणी ना? ठीक आहे. 1950 रुपये. क्वालिटी बघू शकता मित्रांनो. परवा काय भाव गेला होता? परवा होते ना तुम्ही? काल होते त्या आधीचा काय भाव गेला होता? हा नव्हता कांदा. ठीक.
2951 हा कांदा. कुठला आहे कांदा?
कातर नाही.
कातरणीचा कांदा 2951. याच्या आधी काय भाव गेला होता कालचा? ठीक, लय फरक पडला आज, जवळ 400 500 500 600 रुपयाचा फरक पडला, 500 पर्यंत.
500 रुपये.
ठीक. नारळीचे का? ठीक.
2900.
काय गेला माऊल्या? 2252 रुपये. क्वालिटी बघू शकता, 50 प्लस साईज याची. कुठला दादा कांदा? मसूची वाडीचे. 1400 रुपये. ठीक. आपला काय गेला दादा? काय गेला मॅडम? 1800, 1881 रुपये जाईल मीडियम साईजमध्ये, ॲव्हरेज माल. 2750 रुपये. क्वालिटी बघू शकता, कातरणीचा कांदा आहे मित्रांनो, सुपर रेड कलर मध्ये. 2750. आज कमी झाली. ठीक. 1900. कुठला आहे कांदा? खडकओझरचा कांदा आहे. काय झाला दादा? क्वालिटी बघू शकता, मीडियम प्लस आहे थोडा, 45-50 प्लस साईज आहे. 2525. कातरणीकर. गोल्टी काय गेली? 1500 रुपये जाईल गोल्टी, ताजीच गोल्टी आहे. कुठली दादा गोल्टी? उर्दूची. ही किती झाली? 2800 रुपये. कातरणीचाच कांदा आहे मित्रांनो, क्वालिटी बघू शकता कांद्याची. नारळी बियाणं, नारळीच आहे ना? नारळी चायना आहे.
नाही नाही, साडे चायना.
ठीक आहे, चालेल चालेल. दादा काय झाले आज? 2801 रुपये झाली आज. काल किती झाली होती? काल होते परवा होते? 3400 रुपये. ठीक. 400-500 डाऊन आहे बुवा डायरेक्ट. चालेल. मालक नाही का? 2380 रुपये जाईल. कुठला आहे दादा का? हा कातरणीचा कांदा आहे, 2380 रुपये. त्याला चोपडा काय गेला? 1380. कुठला आहे कांदा? गोराळ्याचा आहे. ठीक. काय गेली हो काका गोल्टी? काय गेली? 770 रुपये जाईल गोल्टी. डवळी पिवळी मिक्स मीडियम साईज वाली. कुठली गोल्टी? शिंदे. तर मित्रांनो, अशा प्रकारे आजचे सरासरी कांदा बाजारभाव चालू आहे. कांद्याचा विचार करता मित्रांनो, आज बऱ्याच प्रमाणात जवळपास 400-300 ते 400पर्यंत आज मार्केट डाऊन आहे कालच्या तुलनेत. कालच्या तुलनेत विचार केला तर आज जे माल जवळपास 3000च्या वरती जायचे ते 3000च्या आताचे सुपर क्वालिटीचे माल. आणि बाकी सरासरी विचार करता आज 1800 ते 1900 रुपयापासून तर 22-23पर्यंत सरासरी चालू आहे. हायेस्ट आपल्याला 2900 2950 रुपयेपर्यंत बघायला मिळालं. आणि सरासरी चालू आहे मित्रांनो 2000 रुपयेपर्यंतचं आज मार्केट आहे. अशा प्रकारचे सरासरी बाजारभाव चालू आहे. तुमच्याकडे आजचा कांदा बाजारभाव काय निघाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला असेल तर एक लाईक करून जा मित्रांनो. धन्यवाद.